महाराष्ट्र शासन परिवहन विभाग प्रादेशिक कार्यालय नांदेड़, यहाँ पर हम मौजूद है और प्रादेशिक कार्यालय नांदेड़ की ओर से 1 जनवरी से लेके 31 जनवरी तक रास्ता सुरक्षा सप्ताह अभियान का शुभारंभ माननीय जिलाधिकारी राहुल कर्डिले इनके हाथों से हुआ है और अध्यक्ष स्थान माननीय जिले के एसपी अविनाश कुमार सर थे. कार्यक्रम के संयोजक नांदेड़ प्रादेशिक कार्यालय प्रमुख विनय अहिरे सर थे. चलिए जानते हैं आगे की खबर विस्तार से.
आणि या शुभारंभाअंतर्गत आज या जिल्ह्याचे SP साहेब, कमिशनर साहेब, PWD आणि परिवहन विभागाने अत्यंत चांगल्या पद्धतीने या कार्यक्रमाची सुरुवात केली आहे. त्यामध्ये वाहतूक संघटनेचे प्रतिनिधी, विद्यार्थी आणि मोठ्या संख्येने नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते. आपल्याला माहिती आहे की रस्ता सुरक्षा हा कार्यक्रम आपण जरी एका दिवसासाठी राबवत असलो किंवा अभियान एका महिन्यासाठी राबवत असलो तरी आजच्या काळामध्ये फार हा महत्त्वाचा आपल्या डेली लाईफस्टाईलचा विषय झालेला आहे. कारण चांगले झालेले रोड, ओव्हर स्पीडिंग आणि वाढणारे अपघात आणि त्यामुळे होणारे मृत्यू ही एक फार मोठी आव्हानात्मक बाब बनलेली आहे. आणि त्या वर सर सर्वांगीण मार्ग काढायचा असेल, त्यामध्ये अनेक पैलू आहेत. त्यामध्ये मग जिथं आपले ब्लॅक स्पॉट आहे त्याची इम्प्रूव्हमेंट करणं, लोकांमध्ये जनजागृती करणं, आवश्यक असेल त्या ठिकाणी कारवाया करणं, अशा एक सर्वंकष आराखडा तयार करणं गरजेचं आहे. आणि त्यासाठी सर्व स्टेक होल्डर्स हे आपले ऑनबोर्ड पाहिजे किंवा त्यांचा समविचार त्यांच्यामध्ये पाहिजे. आणि मला वाटतं की नांदेडच्या त्या टीममध्ये असा एक सगळा समन्वय आहे आणि आम्ही हाच संकल्प आज केलेला आहे की आपण येत्या वर्षामध्ये या सगळ्या बाबींवर विचार करून 100% नांदेडमधले जे अपघात आहेत ते कमी करणं आणि फॅटॅलिटी कमी करणं याच्यामध्ये यशस्वी होऊ असा मला विश्वास वाटतो. धन्यवाद.
सर, रास्ता सुरक्षा अभियान 2026 जो चालू हुआ है और महीना भर चलने वाला है, तो नांदेड़ शहर, नांदेड़ जिले के अंदर होने वाला है, तो सर सविस्तर थोड़ी सी जानकारी.
रास्ता सुरक्षा अभियान जो RTO और जो डिफरेंट एजेंसीज हैं उन सबके कोऑर्डिनेशन में अगले एक महीने चलेगा, जिसमें कि जन जागृति और अलग अलग स्टेक होल्डर्स का इन्वॉल्वमेंट में हम लोग जोर देंगे. बट आज का जो प्रोग्राम था वो RTO office ने काफ़ी अच्छे से नियोजन करके आगे का जो प्रोग्राम है, जो नंबर्स पिछले साल के हैं, इन सब पे आज एक तरह से हमें बताया है और जितने भी विद्यार्थी हैं, हमारे अलग अलग संगठन के लोग हैं, उन सबको इन्वॉल्व करके एक पेज पे लाके आगे कैसे करना है, इसके लिए आज चर्चा हुई है. तो मैं प्रशासन, जिला प्रशासन और पुलिस प्रशासन पर्टिकुलरली की तरह से आह्वान करूंगा कि जो भी मोटर व्हीकल एक्ट के कायदे में प्रावधान है, जो भी गाइडलाइंस हैं, उनका हम लोग पालन करें. सेल्फ प्रोटेक्शन, सेल्फ सेफ्टी के लिए हेलमेट लगाना या सीट बेल्ट लगाना और जन जागृति करना, इसमें जास्त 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 पॉजिटिव पार्टिसिपेशन रखें तो जरूर हमारा जो अपघात का प्रमाण है या फैटिलिटी का प्रमाण है, दोनों हम लोग कम करेंगे. Thank you.
Welcome sir.
रस्ता सुरक्षा अभियान 2026चा आजचा उद्घाटन समारंभ पार पडला. त्यासाठी सर्व मान्यवरांनी येऊन नांदेडकरांना चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलेलं आहे. जे काही नांदेडकर आहेत किंवा जे काही लोक आहेत यांच्यामध्ये मोठ्या व्यापक प्रमाणात जनजागृती होण्याकरिताचा हा महिना आहे. उद्देश हाच आहे की आपला जीव रस्त्यावर जाऊ नये याकरता परिवहन विभाग, पोलीस विभाग एकत्रितरित्या प्रयत्न करत आहेत आणि करणार आहेत. या महिन्याचं औचित्य एवढंच आहे की फार मोठ्या प्रमाणावर आम्ही याची जनजागृती तसा कारवाई करणार आहोत. फक्त विभागानंच कारवाई करून अपेक्षित नाही, जनतेचा सरळ सहभाग, विद्यार्थ्यांचा सरळ सहभाग देखील अत्यंत आवश्यक आहे. रस्त्यावर जे आपले मागच्या वर्षी 438 जीव गेले त्यातले आगामी वर्षामध्ये कोणाचाही जीव जाऊ नये यासाठी सर्व विभाग आज आपण पाहिला असेल सर्व एका मंचावर आले होते. उद्देश यांचा हाच आहे की येणाऱ्या वर्षामध्ये आपला जीव रस्त्यावर जाऊ नये यासाठी विभाग जे काही कामकाज करणार त्यासाठी आपलं सहकार्य आणि प्रत्यक्ष सहभाग हे अत्यंत आवश्यक आहे. सर्व विभागाचा प्रयत्न असाच आहे की आपला जीव रस्त्यावर जाऊ नये. याकरता एकच सांगू इच्छितो की रस्त्यावरचे नियम पाळा. दुचाकीवर असताना हेल्मेट घालूनच दुचाकी चालवा. चार चाकीमध्ये बसल्यानंतर सीट बेल्ट लावूनच, नुसत्या ड्रायव्हरने नव्हे तर त्याच्या शेजारी बसलेल्या व्यक्तीने आणि मागच्या सीटवर बसलेल्या लोकांनी देखील सीट बेल्ट वापरणं आवश्यक आहे. दारू पिऊन वाहन चालवल्यानंतर काय वाताहत होते आपल्याला सर्वांना कल्पना आहे. तर दारू किंवा मद्यप्राशन न करता वाहन चालवले गेले पाहिजे. त्यानंतर मोबाईलवर किंवा रॉंग साईडनं येणे हे पण प्रमुख कारण आहेत आपले अपघात होण्याचे नांदेड शहरामध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं जे कारण आहे ते ओव्हर स्पीड आहे. स्पीडपेक्षा जास्त, अपेक्षेपेक्षा क्षमतेपेक्षा जास्त ही स्पीड असते. ते स्पीड जर चालवले, अतिवेगाने वाहन चालवले तर अपघाताची तीव्रता फार मोठ्या प्रमाणात वाढते, वाताहताची तीव्रता मोठ्या प्रमाणात वाढते. हे वाताहत होऊ नये, तुमच्या जीवाला काही अपाय होऊ नये याकरता पोलीस विभाग आणि RTO विभाग या अख्ख्या पूर्ण महिन्याभरामध्ये जे काही कार्यक्रम करतील त्यामध्ये आपलं सहकार्य असू द्यात. आणि नवीन वर्षाच्या शुभेच्छासह रस्त्यावर आपला जीव सुरक्षित राहो अशी आगामी वर्षात सर्वांसाठी कामना करतो. जय हिंद.
आज तारीख 1 जानेवारी 2026 प्रादेशिक परिवहन कार्यालय नांदेड़ की ओर से रास्ता सुरक्षा सप्ताह का आयोजन किया था. उसमें टाइगर ऑटो रिक्शा संगठना भी सहभागी हुई है. जैसा कि रिक्शा चालकों ने फ्रंट सीट नहीं बिठाना चाहिए, यूनिफॉर्म में अपना ऑटो चलाना चाहिए, सिग्नल का फॉलो करना चाहिए, जो रोड पे जेब्रा क्रॉस है उसको पार नहीं करना चाहिए, दारू पी के ऑटो नहीं चलाना चाहिए. ऐसे हम ये महीने भर के अंदर विविध उपक्रम ट्रैफिक पुलिस और आरटीओ के माध्यम से और करने वाले हैं. जैसा कि आज ये इसका प्रोग्राम जिलाधिकारी महोदय राहुल कर्डिले साहब, पुलिस अधीक्षक अविनाश कुमार साहब, प्रादेशिक परिवहन अधिकारी अहिर साहब के यहाँ से हुआ है. तो मैं नांदेड़ जिले के तमाम ऑटो रिक्शा चालकों से, वाहन चालकों से गुजारिश करता हूं कि आप नियम में रह के, कायदे में रह के अपना वाहन चलाइए और अपना रोड सप्ताह सुरक्षा को कामयाब बनाइए.
महाराष्ट्र शासन प्रादेशिक परिवहन कार्यालय नांदेड आणि कैलासवासी गणपतराव पाटील बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने संपूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये सडक सुरक्षा जीवन रक्षा हे लोकाभियान राबवलं जाणार आहे. याच्या अंतर्गत ड्रायव्हरांचं मोफत शिबिर असणार आहे. जे ऊस वाहतूक करतात शेतकरी त्यांना जॅकेट वाटपाचा कार्यक्रम आहे, रिफ्लेक्टिव्ह टेप्स लावण्याचा कार्यक्रम असेल, इतर सगळे जनजागरणाचे कार्यक्रम पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये घेतले जाणार आहेत. 1 जानेवारी 2026 ते 31 जानेवारी 2026 पर्यंत हा रस्ता सुरक्षा सोहळा पूर्ण नांदेड जिल्ह्यामध्ये राबवला जाणार आहे.